एजी सोशल वेलफेअर फाउंडेशन Maharashtra राज्य प्रस्तुत नवनिर्मितीसाठी युवा संवाद दोन हजार चोवीस पर्व पहिले, गतिमान युगाकडे वाटचाल. अनेक नामवंत तज्ज्ञांचे मार्गदर्शन व चर्चासत्र. राजकीय, सामाजिक, कायदा, कला, खेळ व आध्यात्मिक विकासासाठी आत्ताच आपले नाव स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नोंद करा. युवा संवाद रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता फॉर्च्यून सिनेप्लेक्स, ichalkaranji येथे. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, अशा आर्तस्वरात प्रार्थना करीत बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आम्हाला, अशी भावना व्यक्त करत अकरा दिवसांच्या गणपतीला निरोप देत गणेश चतुर्थीपासून सुरू झालेला गणेशोत्सवाच्या महाउत्सवाची मंगळवारी अनंत चतुर्थीला सांगता झाली. वस्त्रनगरीत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी भावनिक साथ घालत सार्वजनिक मंडळांनी श्री गणेशाला निरोप दिला. अनेक ठिकाणी विसर्जन मिरवणुकीत पारंपरिक वाद्य व परंपरेचे आनंददायी दर्शन झाले. पण काही अतिउत्साही मंडळांनी कांटाळा बसविणारा डॉल्बी साऊंड सिस्टीमचा दणदणाट करत बंदी जुगारत लेसर शोचा वापर केलेले दिसून आले. विद्युत रोषणाईचा झगमगाट, अधूनमधून ऐकू येणारा पारंपरिक वाद्याचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी, बेधुंद होत नृत्यावर ठेका धरलेली तरुणाई आणि दुतर्फा अभूतपूर्व झालेली बाप्पाच्या दर्शनासाठी गर्दीने प्रचंड उत्साहाचे वातावरण पाहावयास मिळाले. तब्बल सव्वीस तास चाललेल्या या मिरवणुकीची सांगता बुधवारी दुपारी बारा वाजता शेवटच्या पोलीस बॉय गणेश मूर्तीच्या विसर्जनाने झाले. किरकोळ वादावादीचे प्रसंग वगळता विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली. अनुसूचित प्रकार टाळण्यासाठी तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
परंपरेनुसार शिवतीर्थ परिसरातील शहर वाहतूक नियंत्रण शाखेजवळ मानाच्या बिरदेव वाचनालय मंडळाच्या पालखीमध्ये विराजमान गणेश मूर्तीचे पूजन व आरती झाल्यानंतर विसर्जन मिरवणुकीस सुरुवात झाली. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, प्रांताधिकारी मौसमी बर्डे यांच्यासह शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, पुंडलिकभाऊ जाधव, विठ्ठल चोपडे, नितीन धूत, शशिकला बोरा, अरुणा शहा आदी उपस्थित होते. पोलीस उपाधीक्षक समीर सिंह साळवे यांनी स्वागत केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार यांनी आभार मानले.
दिवसभर विसर्जन मार्गावर गणेश मूर्तींची मिरवणूक सुरूच होती, त्यामुळे गर्दी कायम होती. सायंकाळनंतर मात्र साऊंड सिस्टीमचा दणदणाट सुरू झाला. अक्षरशः नागरिकांच्या कांटाळ्या बसत होत्या. विद्युत रोषणाई व लेसर शो यामुळे मिरवणुकीत झगमगाट दिसून येत होता. ट्रॉलीवर बसवण्यात आलेल्या भल्या मोठ्या विद्युत रोषणाईच्या यंत्रणेमुळे नागरिकांना मोठा नाहक त्रास सहन करावा लागत होता. काही ठिकाणी नागरिकांना चेंगराचेंगरीलाही सामोरे जावे लागत होते. विशेषतः मोठे तळे ते नारायण चित्रमंदिर परिसरात तर नागरिकांचे मोठे हाल झाले. तरुणाईचा मात्र नेहमीप्रमाणे जल्लोष पाहावयास मिळाला. साऊंड सिस्टीमच्या तालावर तरुणाई अखंडपणे थिरकत होती. महिला वर्गानेही नृत्याचा आनंद घेतला. सायंकाळी सहा वाजल्यानंतर बहुतांशी मंडळे रस्त्यावर आली. रात्री बारा वाजता मंडळांची पोलीस यंत्रणेकडून साऊंड सिस्टीम बंद करण्यात आला. त्यामुळे शांतता निर्माण झाली. त्यावेळी विसर्जन मार्गावर किमान शंभरहून अधिक मूर्त्या होत्या. त्यानंतर हळूहळू सर्व मंडळांची मिरवणूक मार्गस्थ झाली. आज सकाळपर्यंत विसर्जन प्रक्रिया सुरूच होती. शेवटच्या गणेश मूर्तीचे बुधवारी दुपारी बारा वाजता विसर्जन झाले. यंदा मोठ्या गणेश मूर्ती होत्या, त्यांना विद्युत वाहिन्यांचा अडथळा होऊ नये यासाठी महावितरण कंपनीने पथक कार्यरत केले होते. यंदाही आमदार प्रकाश आवाडे यांच्या वतीने इचलकरंजी फेस्टिवलच्या माध्यमातून हजारो भाविकांना राजवाडा चौकात कांदा पोहे वाटप करण्यात आले. काही ठिकाणी महिला सुरक्षिततेबाबत हातात फलक घेऊन प्रबोधन करण्यात आले. आरतीनंतर गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात गणेश मूर्तीचे पंचगंगेत विसर्जन करण्यात आले.